पेन्शन आमच्या हक्काचं, पेन्शन आमच्या हक्काचं. पेन्शन कर्मचाऱ्या एकजुटीचा, पगार आमच्या हक्काचा.
मागण्या मान्य करा. मागण्या मान्य करा. 5 महिन्याचा सेवानिवृत्त पगार, 5 महिन्याचा सेवानिवृत्त पगार. अरे, कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? अरे, मजूर अधिकाऱ्याचं करायचं काय?
तिळमिळ तिळमिळ धूम धडाका, तिळमिळ तिळमिळ धूम धडाका, तिळमिळ तिळमिळ धूम धडाका. कामगार एकजुटीचा. सेवा. आम्ही 5 महिन्याचा पेन्शनचा पगार, 4 महिन्याचा सफाई कामगारचा पगार व इतर मागण्यासाठी 2 तारखेपासून आंदोलनात बसलेलो आहोत. या प्रशासनानं कुठलाही विचार न केल्यामुळं आम्ही आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या आंदोलनामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला बी आणि महापालिकेला कळवलेलं आहे. आम्ही बोंबा मारणार आहोत, हलकी वाद्य वाजवणार आहोत, टाळ्या वाजवणार आहोत, मुंडन करणार आहोत. लागलं तर महापालिका परिसरापासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही भीक पण मागणार आहोत. अशा विविध प्रकारचा आम्ही आंदोलनाच्या दिशा ठरवलेली आहे. परंतु आज आयुक्त साहेबांनी चार कर्मचाऱ्याला बोलवलं असता पगार करतो पण कधी करतो हे सांगितलं नसल्यामुळं जोपर्यंत आमच्या पेन्शनचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. मागण्याचं आम्ही लेखी आश्वासन घेऊ, पण पेन्शन हातात पडल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
सदर.